बिरोबाच्या यात्रेत पेटलेल्या कठ्याचा थरार कौंठवाडी येथे पेटले नवसाचे अठ्यात्तर कठे गावातून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवत आलेल्या बिरोबाच्या काठीचा गाभाऱ्यातील मूर्तीला स्पर्श झाला घंटणान झाला आणि नवसाचे कठे पेटवले गेले कठे पेटताच मोकळ्या जागेत भक्तांचा हाई हाई या चित्कार आणि यानंतर सुरू झाला कठ्यांच्या यात्रेचा थरार हजारो भाविकांच्या उपस्थितीत कठ्यांतून निधणाऱ्या त्या ज्वाळांनी किर्र अंधाऱ्या रात्री सभोवतालचा आसमंतही उजाळून निधाला राजूरपासून जवळच असलेल्या अकोले तालुक्यातील कौठवाडी येथील बिरोबाच्या यात्रेत रविवारी रात्री हजारो भाविकांच्या उपस्थितीत मानाच्या कंठेबरोबर तब्बल अठ्ठ्याहत्तर नवसाचे कठे पेटले आदिवासी समाज आपली धार्मिकता आणि श्रद्धा जपत गेल्या अनेक वर्षांपासून परंपरेनुसार कवठवाडी येथे अक्षय तृतीयेच्या नंतर येणाऱ्या रविवारी कठेची यात्रा भरत असते अकोले तालुक्यातील कोठवाडी येथील बिरोबाच्या यात्रेत रविवारी रात्री हजारो भाविकांच्या उपस्थितीत नवसाचे कठे पेटले इतिहास पाहता कठची संख्या आणि उपस्थितांची संख्या यात वाढ होताना दिसून येत आहे रविवारी रात्री नऊ वाजता यातील पेटवलेल्या मानाचा कठा उचलला गेला आणि इतर धगधगते कठे हे भका डोक्यावर घेत मंदिराभोवती फेऱ्या मारण्यास सुरुवात झाली आग ओकणाऱ्या प्रत्येक कठ्यामागे नवस फेडणारी एक व्यक्ती त्यात गोडतेल ओतत होती धगधगत्या रूपात अवतरलेले तेल धगधगत्या रूपात ओतलेले धगधगत्या करूपात ओतलेले तेल या भक्तांच्या अंगाखांद्यावरून ओघळत होते पण श्रद्धा पोटी असलेल्या या काठ्यांतून ओघळणाऱ्या गरम तेलाची इजा आजपर्यंत कोणालाही झाली नसल्याचं गावकरी सांगतात सुमारे दोन तास चाललेल्या या कार्यक्रमाने उपस्थित भाविकांच्या डोळ्याचे पारणे फेडले बिरोबा ट्रस्ट अध्यक्ष दत्ता भोईर यात्रा समिती कौठवाडी व वा साकीरवाडी ग्रामस्थ यांनी यात्रेचे नियोजन केले तसेच चालू केल्यावर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी उपस्थिती लावून शुभेच्छा दिल्या राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे मार्गदर्शनाखाली महिला पोलीस कॉन्स्टेबल वाडेकर पोलीस कॉन्स्टेबल उषा मुठे पन्हाळे कोंडार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला त्यामुळे ही कठेची यात्रा निर्विघ्नपणे संपन्न झाली आज दिनांक न्यूज मराठीसाठी राजूरहून विलास तुपे का पहिल्यांदा फक्त एकच गावकीचा कठार आहे त्याच्यानंतर एक दोन असे वाढत गेले नवसाचे बरं त्यात आणि गावकीचा फक्त एकच घागरा असते आणि जे बिचारे येतात आणि ते जे जेव्हा आपलं कायदे हात जोडून मागणी मागायचे ते कोणाला बोलाय बोलायचं आहे नाही फक्त आपल्या मनात माझी इच्छा जर पूर्ण झाली तर मी तुला कटा खरी आणि मग अशा पद्धत ज्यांना पावला सगळे आधी त्यांचेच कठी ती परंपरा आता ही चालू आहे एक कठ्ठा नेमका काय असतो म्हणजे कसा तयार होतो काय कशा पद्धतीने त्याचं हे असतं ही आपली मडक आहे ना घागर मडकीची ही कापल्या जाते खाली बुराकडं ती उलटी करायची तिच्यात लाकडं भरायची लाकडं भरल्याच्या नंतर सरकी पेन कापूर हे ते सगळं त्याच्यामध्ये टाकायचं काय बाजार असेल ते आणि मग भोर फडक्याने बांधून घ्यायचे आणि पाच वाजेपासून तेल घालायला सुरुवाती करायची तर नऊ वाजेपर्यंत भिजवायचे आणि मग नऊ वाजता साडे नऊ वाजता काठी येते काठी एकदा देवाला पैसे लागली का मग ते पेटवल्या जातात आणि मग ऑटोमॅटिक ती वारी येतात काय आणि मग ते उच्चला जातात किती वर्षाची ही परंपरा आहे आणि हे पेटेल डोक्यावर घेऊन जेव्हा हे लोक चालतात कोणाला इजा झाली नाही अजिबात नाही कोणालाच विजा झाली नाही आजपर्यंत कोणालाच विजा झाली नाही उकटचं तेल अंगावरून खाली पूर जातो काहीच नाही आजपर्यंत तर कोणीच मांडलं नाही का मला इजा झाली मी लग्न झालो का पांग झालो का माझ्या डोक्याचे केस गेले असं कोणालाच घडत नाही काय आनंद असतो आणि काय या मागची भावना असते काय कसा आनंद असतो गावात आजच्या दिवस आणि आजचं म्हणजे आजचं म्हणजे वातावरण लय वेगळं असतं साहेब म्हणजे असे अशी यात्रा कुठेच नाहीये फक्त आमच्या तिथे येतात बट आम्ही खूप लोकही येतात काय सर्जे नाही येतात काय भावनाने आणि आम्ही त्याचे स्वागतच करतो काय यात्रा आम्हाला बनवलं संत याची परंपरा आणि त्या परंपरेनुसार कट्ट्याची यात्रा ही सालाबाद प्रमाणे अक्षय तृतीय आल्यानंतर पहिल्या रविवारी भरत असते आणि हा उत्साह इतका आनंदात शेत आनंदात गावकरी शेतकरी आजूबाजूचे लोक पुणे मुंबई नाशिक इथून खूप लांबून लांबून लोक ही यात्रा पाहण्यासाठी आणि नवद पूर्ण करण्यासाठी येत असतात ही भिरवा देवाची काय नेमकी आख्याय का हे कट्टे कशासाठी उचलले जातात आणि काय त्यामागची भावना असते याच्यामध्ये एकच भावना आहे का ह्या लोकां देवावरती लोकांची खूप श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी एखादं का काम अमुक द्या किंवा एखाद्या चांगलं काम द्या हो म्हणून भाविक फक्त नवद करत असतो नवद असं करतो की देवा मी तुला कट्टा अर्पण करीन पण माझं चांगलं घरी प्रपंच चालू दे हो माझं होऊ दे माझं गाव सुरक्षित होऊ दे याच्यासाठी ही यात्रा भरवली जाते कट्टा नेमका कसा तयार होतो कोणती कोणती लाकडं वापरली जातात आणि कसा आनंद गावामध्ये असतो आजच्या दिवशी ही कथा म्हणजे पाणी प्यायचं मडका असतं त्याला आम्ही गागर म्हणतो ही गागर बुडाला कापली जाते कापल्यावरती ती पलटी करायची म्हणजे उलटी उलटी केल्यानंतर त्यात सागाचे खैराचे खा, असे लाकडं भरायचे त्यात कापडू टाकायचा गोडे तेल टाकायचं पूर्ण पूर्ण पेटून दिल्यानंतर पेटवल्यानंतर जो भक्त असतो भाविक भक्त त्याच्या हाय हाय करत त्याच्या अंगावर येतो कळलेले तेल अंगावर येत असताना ता तो भाविक भक्त अंगावर घेऊन हाय हाय असा आनंद लढत असतो तेव्हाच्या साठी कुठून कुठून या यात्रेसाठी लोक येतात या यात्रेसाठी इतके लांबून लोक येत असतात का म्हणजे तुम्ही जरा आणि आणि दरवर्षी पण तुम्ही येता इतके भाविक होऊन होऊन यात्रा केली काठी निघते साखेरवाडीवरून आणि खूप आनंद लुटतात आणि का आशीर्वाद आमचं कुटुंब चांगलं चालू द्या आमचं गाव चांगलं चालू द्या आमचं प्रपंच चांगलं चालू द्या असा या द्रोवाकडे आशीर्वाद मागतात या यात्रेसाठी